माध्यमात तळेगाव दावाने नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आत्ताच ज्यांनी पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांना संबोधित केलं असे तालुक्याचे आमदार सुनीला शेळके तळेगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी शहराध्यक्ष आदरणीय सुरेश भाऊ चौधरी सर्व पत्रकार बंधूंनी बघितले आमदार साहेबांनी आपल्या सर्वांना तालुका तालुक्यामध्ये झालेली माहिती या निमित्तानं सविस्तरपणानं आपल्याशी चर्चा केलेली आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर या आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने तळेगावांक एक सौ आशा अश प्रभाग क्रमांक दोन श्री संदीप बाळासाहेब प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चार। प्रभाग क्रमांक पाच भारतीताई सुरेश धोत्रे प्रभाग क्रमांक सात श्री सत्यम गणेश खांडगे प्रभाग क्रमांक दहा श्रीमती <laughs> खळदे दहा पूर्वी प्रभाग क्रमांक नऊ श्रीम सौ हेमलता चंद्रभान खळदे आणि प्रभाग क्रमांक बारा श्री संतोष छबुराव भेगडे नऊ उमेदवार आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्या यावर लढणारे या, या ठिकाणी आपण जाहीर केलेले आहेत ही तळेगाव नगर परिषदेची पहिली यादी आहे येणाऱ्या दोन दिवसांमध्ये दुसरी आणि अंतिम यादी याच ठिकाणी जाहीर करण्यात येईल अशी आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि आजची पत्रकार परिषद या ठिकाणी संपली असं मी या ठिकाणी घ्यायचं गणेश भाऊ